नमस्कार. कविता सादर करतोय. साद. साद. मैफिलीला रंग देण्या नशा तू होऊन ये. मैफिलीला रंग देण्या नशा तू होऊन ये. सूर देण्या गीता माझ्या संगीत तू होऊन ये. मैफिलीला रंग देण्या नशा तू होऊन ये. सूर देण्या गीता माझ्या संगीत तू होऊन ये. सोसलेल्या वेदनांना हृदयी मी बाळगले. सोसलेल्या वेदनांना हृदयी मी बाळगले. वेदना त्या शमविण्या फुंकर तू होऊन ये. सोसलेल्या वेदनांना हृदयी मी बाळगले. वेदना त्या शमविण्या फुंकर तू होऊन ये. अनुभवली जीवनात बेछूट ही पानगळ. अनुभवली जीवनात बेछूट ही पानगळ. फुलविण्या पुन्हा मला वसंत तू होऊन ये. वसंत तू होऊन ये. अनुभवली जीवनात बेछूट ही पानगळ. फुलविण्या पुन्हा मला वसंत तू होऊन ये. जंगल हे भयानक, जंगल हे भयानक दिशाहीन मी इथे. जंगल हे भयानक दिशाहीन मी इथे. दाखविण्या मार्ग मला पायवाट तू होऊन ये. जंगल हे भयानक दिशाहीन मी इथे. दाखविण्या मार्ग मला पायवाट तू होऊन ये. लाख असणार अडथळे नको करू पर्वा त्यांची. लाख असणार अडथळे नको करू पर्वा त्यांची. साथ देण्या सात जन्मे, साथ देण्या सात जन्मे, गृहलक्ष्मी तू होऊन ये. मैफिलीला रंग देण्या नशा तू होऊन ये. सूर देण्या गीता माझ्या संगीत तू होऊन ये. संगीत तू होऊन ये. धन्यवाद.